नमस्कार प्रेक्षक हो, आत्तापर्यंत आपण मेष रास ते कुंभ रास या 11 राशींच्या बद्दलचं राशी आणि व्यक्तिमत्व या संदर्भात ज्योतिर्विद व वास्तुतज्ञ माननीय HemantShastri Kale यांच्याकडनं सविस्तर मार्गदर्शन घेतलेलंच आहे. आजची आपली चर्चेची ही 12वी रास आहे, मीन रास आहे आणि मीन राशीबद्दल सुद्धा आपण HemantShastriंशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणेच तुम्हाला नम्र निवेदन, आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सूचना असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आजचा आपला राशी आणि व्यक्तिमत्व यातला शेवटचा म्हणजे 12वा एपिसोड. आजच्या एपिसोडमध्ये आपण मीन राशीबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. मीन राशीचं व्यक्तिमत्व कसं असतं त्या लोकांचं, त्यांना 2025 साल कसं जाईल याबद्दल आम्हा सगळ्यांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे आणि म्हणून आपण ही चर्चा आता करत आहोत. मग आता मीन राशीचं स्वरूप कसं आहे?
मीन राशीच्या स्वरूपाचा विचार आपण केला तर आकाशामध्ये किंवा क्रांतिवृत्तामध्ये आपल्याला 330 ते 360 अंशावर उदित असणारी ही राशी आहे. म्हणजे तारकांचा जो समूह दिसतो त्याच्यामध्ये तो विरुद्ध दिशेने पोहणारे जे दोन मासे आहेत अशा पद्धतीचा तो समूह आपल्याला दिसतो आकाशामध्ये.
मीन राशीचं चिन्ह कोणतं आहे?
मीन राशीचं चिन्ह दोन विरुद्ध दिशेने पोहणारे मासे असं ते चिन्ह आहे.
या चिन्हावरून मीन राशीच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्वाबद्दल काय भाकीत करता येईल?
या चिन्हावरून मीन राशीच्या बाबतीत आपल्याला भाकीत असं करता येईल की मुळात मीन राशी 12वी राशी आणि निसर्ग कुंडलीमध्ये आपण मेष लग्न पहिलं मानतो आणि त्याप्रमाणे विचार केला तर 12वी रास आहे आणि 12वं स्थान जर विचार केला तर मोक्षस्थान पण आहे आणि ते उपभोगाचं स्थान पण आहे. अशा अर्थानं ह्या मीन राशींच्या व्यक्तीमध्ये ह्या दोन विषयामध्ये संघर्ष कायम चाललेला दिसतो. एक म्हणजे मी आध्यात्मिक असू का मी उपभोगी असू, आणि ह्या खरं तर ह्या दोन्हीचा जो काही द्वंद्व म्हणता येईल विचारांमधलं ते आपल्याला दिसून येतं यांच्यामध्ये.
म्हणजे दोन विरुद्ध दिशेने पोहणारे मासे याचा अर्थ असा की दोन वेगळे विचार एकावेळी मनात येणारी रास.
हो,
या माशांवरून आणखीन व्यक्तिमत्वाचे कोणते पैलू सांगता येतील?
मासा आणि चिन्ह किंवा माशाच्या संदर्भात जर बोलायचा विचार झाला आपल्याला तर लक्षात येईल की आपण मगाशी बोललो की विचारांमधलं द्वंद्व जे आहे ते आपल्याला दिसून येतं, कारण ते दोन विरुद्ध दिशेने पोहणारे मासे आहेत. पण त्याचप्रमाणे काही जे मीन राशीची व्यक्ती आहेत ती नेहमी बोलताना अडखळणं किंवा त्यांचं बोलून झाल्यावर असं ते सांगतात की नाही नाही मला असं नव्हतं बोलायचं, मला असं बोलायचं होतं. म्हणजे त्यांच्या बोलण्याचा नेहमी वादविवाद होतो किंवा गैरअर्थ निघतो, ह्या दोन्हीपैकी नक्की काहीतरी होतं. त्याचं कारण पुन्हा तेच आहे की त्यांच्या विचारांमध्ये जे विरुद्ध दिशेने सतत काम चालू असतं, मेंदूमध्ये एका वेळेला दोन विचार चालू असतात, ते उलटे विचार म्हणजे एक इकडचा एक तिकडचा, त्यामुळे यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला कायम गुंता झालेला दिसतो की नाही नाही मला असं म्हणायचंच नव्हतं, मला हे सांगायचंच नव्हतं, मी असं म्हणणार होतो. त्याच्यामुळं कायम हे काय म्हणतायत हे तर पुढच्याला समजत नाही किंवा ते काय म्हणतात त्याच्यावर काहीतरी गोंधळ होतो. हे कायम आपल्याला अनुभवाला येईल वारंवार.
अजूनही दोन द्विस्वभावी राशी आहेत मीन राशीसोबतच, एक आहे मिथुन आणि दुसरी आहे धनु.
मग मीनेचा द्विस्वभाव, धनुचा द्विस्वभाव आणि मिथुनेचा द्विस्वभाव यांच्यात काय फरक आहे?
मिथुन रास पण आपण द्विस्वभावी रास आहे असं म्हणतो, किंवा धनुरास पण द्विस्वभावी रास आहे आणि मीन रास पण द्विस्वभावी रास आहे, पण यांच्यामध्ये खूप फरक आहे. मिथुन राशीच्या बाबतीत आपण विचार केला तर अतिशय हजरजबाबी आणि एका वेळेला दोन काम करण्याची क्षमता असणारी मिथुन राशी, अशा अर्थानं ती द्विस्वभावी म्हणतो आपण त्याला. पण धनुरास आणखीन त्याच्यापेक्षा वेगळी आहे, कारण त्याच्यामध्ये आपण बघितलं की निम्म मनुष्याचं शरीर आणि निम्म घोड्याचं शरीर, म्हणजे यांच्याकडे शास्त्र आणि शस्त्र ह्या दोन्ही गोष्टी चालवण्याची क्षमता असणारी रास म्हणून द्विस्वभावी रास आहे. पण मिनेच्या बाबतीत मात्र आपल्याला वेगळा विचार करावा लागतो. मिनेच्या बाबतीमध्ये विरुद्ध दिशेने पोहणारे जे मासे आहेत, म्हणजे एका वेळी मेंदूमध्ये दोन विरुद्ध विचार चालणं असा त्याचा अर्थ म्हणता येईल आपल्याला. एकाच गोष्टीचे दोन वेगळे अर्थ लावणं किंवा टोकाचे अर्थ लावणं अशा पद्धतीनं या लोकांच्या मेंदूमध्ये हा विचार चालू असतो.
म्हणजेच सतत करू का नको, ठेवू का नको असा संभ्रम असणारी रास असं मीन राशीला म्हणायचं का?
करू का नको असा असणारीच ही रास आहे. संभ्रम असा शब्द नाही वापरता येणार, पण करू का नको,
म्हणजे ठामपणा कमी आहे या राशीमध्ये.
जलतत्व असल्यामुळे तो ठामपणा कमी आहेच आहे.
या राशीचे राशी स्वामी कोण?
राशीचं राशीस्वामी गुरु, गुरुग्रह जे आहेत ते राशीस्वामी.
गुरुग्रहाची ही राशी आहे. मग अशा वेळेस हे गुरुतत्व त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये कशा प्रकारे प्रतिबिंबित होतं?
आता आपण मगाशी पण हाच मुद्दा इथं मांडला की गुरुतत्व कसं प्रतिबिंबित होतं. 12वी रास आहे आणि कुंडलीमध्ये पण 12 ग्रह किंवा 12 स्थानं असतात आणि 12वं स्थान हे मोक्षाकडे नेणारं स्थान आहे आणि ते उपभोगाकडे जाणारं स्थान आहे, हे आपण सांगितलं. त्याचप्रमाणे गुरु हा मोक्षाचा कारक ग्रह मानलेला आहे. अशा अर्थानं यांच्यामध्ये बऱ्यापैकी देव, धर्म, पूजा, अध्यात्म, शांती ह्या सगळ्या गोष्टींबद्दल किंवा ध्यानधारणा या सगळ्या गोष्टींबद्दल यांच्या मनामध्ये एक कार्यभाग सतत चालू असतो किंवा त्या गोष्टींकडे यांचा ओढा असतो.
या राशीचं राशीतत्व जलतत्व आहे. मग या जलतत्वानुसार या राशीची वैशिष्ट्ये काय सांगता येतील?
या राशीचं जे तत्व आहे ते जलतत्व आहे आणि जलतत्वाचा मुख्य गुण म्हणजे जलतत्व म्हणजे पाणी आणि ते खळखळणारं वाहणारं पाणी, म्हणून हे आनंदी तत्व ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीची हॅपीनेस असणारी राशी आहे ही. त्याप्रमाणे शांत पण आहे, थोडीशी भित्री पण आहे, हे सगळे गुण आपल्याला दिसून येतील. थोडीशी उदार आहे, थोडीशी आळशी आहे, किंवा कोणत्याही जे काम आपण हातात घेतो ते थोडं व्यवस्थित न करणे असा पण एक भाग यांच्याकडे बऱ्याच वेळेला दिसून येतो, हा पण आपल्याला सांगता येईल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येतात.
म्हणजेच थोडासा उथळपणा, चंचलता, अस्थिरता या राशीच्या लोकांमध्ये दिसते. या राशी अंतर्गत कोणकोणती नक्षत्र येतात?
ह्या राशी अंतर्गत येणारी जी नक्षत्र आहेत, मीन राशी अंतर्गत येणारी जी नक्षत्र आहेत त्याच्यामध्ये पूर्वा भाद्रपदाचं चौथं चरण, त्याचप्रमाणे उत्तरा भाद्रपदा नक्षत्राचे 4 चरण आणि रेवती नक्षत्राचे 4 चरण असे मिळून 9 चरण आणि 9 चरणांची मिळून होणारी मीन राशी.
मीन राशी स्त्री रास आहे, मग मीन राशीचे पुरुष कसे असतात?
मीन राशीचे पुरुष आणि त्यांच्या शरीराची ठेवण जर विचार केला तर अतिशय नाजूक अशा पद्धतीची ठेवण किंवा नाजूक बांधा म्हणता येईल, कारण ते जलतत्व आहे, त्यामुळे ते नाजूक बांधा राहणं हा भाग येतो त्याच्यामध्ये. आणि कुटुंबावर प्रेम करणारी किंवा कुटुंब वत्सल अशा पद्धतीची राशी आहे. थोडी किंचितची भावनिक तो पण टच यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतो, भावनिक टच असणारा, शांत स्वभाव आणि कोणत्याही बाबतीत जास्त आकांडतांडव न करणारी, म्हणजे फार गोंधळ किंवा माझंच खरं असं न म्हणणारी या पद्धतीची आपल्याला या पुरुषांचं वर्णन करता येईल.
म्हणजे यांच्या वर्तनामध्ये आक्रमकपणा, आक्रस्ताळेपणा शक्यतो नसतो.
नाही नाही, आक्रमक आक्रस्ताळेपणा त्यांच्यात कुठंच दिसून येणार नाही आपल्याला.
गुरुतत्वाची रास, जलतत्वाची रास आणि द्विस्वभावी रास असं असताना या लोकांनी कोणत्या क्षेत्रामध्ये शिक्षण घ्यावं आणि करिअर करावं?
या राशींच्या व्यक्तीसाठी शिक्षण आणि करिअरचा जर विचार आपण केला तर मुळात आता गुरु, कारण राशीचा स्वामी आहे गुरु आणि मीन राशीमध्ये शुक्र उच्चीचा होतो, ह्या दोन्हीचा जर समन्वय साधायचा असेल आपल्याला तर मीनेसाठी अतिशय उत्तम क्षेत्र म्हटलं तर याच्यामध्ये शिक्षण क्षेत्र, जिथं टीचिंगचा संबंध येतो अशी क्षेत्र आहेत किंवा व्याख्याते आहेत किंवा धर्म उपदेशक ज्याला म्हणतो आपण, तर ते सुद्धा मिनेचे असू शकतात किंवा मिनेच्या लोकांनी ते क्षेत्र करिअरसाठी निवडायला हरकत नाही. किंवा आत्ता कीर्तनकार, प्रवचनकार, पुरोहित वर्ग, ज्योतिषी वर्ग हे सगळे आपल्याला बहुतांश वेळा मिनेचे दिसतील. त्याचप्रमाणे न्यायदानाचं काम करण्यामध्ये पण मिनेची माणसं आपल्याला बऱ्याच वेळा दिसून येतात.
आत्ताच तुम्ही म्हणाला की या राशीमध्ये शुक्र उच्चेचा असतो, मग उच्चेच्या शुक्राची कोणती वैशिष्ट्ये या राशीच्या व्यक्तींमध्ये दिसतात?
पण ते प्रत्येकाच्याच उच्चीचा असेल असं त्याचा अर्थ नाही, पण ज्यांच्या पत्रिकेमध्ये उच्चीचा असतो त्यांच्याकडे निश्चितपणे कलाकुसरपणा किंवा एखाद्या डिझायनिंगची आवड असणं हा भाग यांच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसून येतो. म्हणजे ही मंडळी मग त्यावेळेला आर्किटेक्चर क्षेत्रामध्ये असतील, ही मंडळी कुठल्या तरी फॅशन डिझायनिंग किंवा अशा पद्धतीच्या वेगळ्या क्षेत्रामध्ये दिसून येतील किंवा अगदी सॉफ्टवेअरमध्ये पण आपल्याला दिसून येतील, पण जर त्यांच्या पत्रिकेमध्ये मिनेचा शुक्र उच्चीचा असेल तर.
या राशीच्या व्यक्तींनी कोणत्या राशीच्या व्यक्तींशी लग्न करू नये?
मीन राशीच्या व्यक्तीने तूळ राशीच्या व्यक्तीशी विवाह करू नये.
या राशीसाठी शुभ रंग, शुभ अंक आणि शुभरत्न कोणता?
या राशीसाठी शुभ रंगाचा विचार केला तर गुरु आहे, गुरुग्रह आहे त्यांचा स्वामी, आणि गुरुग्रहावरून विचार करतो तो की पिवळा रंग, साधारणतः पिवळ्या रंगाच्या ज्या सेड आहेत ते यांना उत्तम पद्धतीने चालू शकतात. त्याचप्रमाणे आपण रंग आणि रत्नाचा विचार केला तर रत्नामध्ये पुष्कराज हे महत्त्वाचं रत्न सांगितलं जातं, त्याचं उपरत्न जे आहे सिट्रीन म्हणून त्याचाही विचार याच्यामध्ये केला जातो. त्याचप्रमाणे अंकाचा विचार करत असताना जिथं 3 अंकाचा संबंध येतो, मग 3 आहे, 12 आहे, 30 आहे, हे जे अंक येतात हे सगळे गुरुशी संबंधित अंक आहेत, म्हणून ह्या अंकाचाही विचार आपल्याला मीन राशीची करता येतो.
मेडिकल Astrology या राशीबद्दल काय सांगते?
मेडिकल Astrology च्या दृष्टीने विचार केला तर आपले तळवे किंवा तळपाय ह्याच्यावर पडणारी ही राशी आणि तळपायावर पडल्यामुळे तळपायाशी संबंधित काही आजार निर्माण होणं, जसं की जळवातासारखा प्रकार आहे, हत्ती रोग आहे किंवा पोलिओसारखा भाग येतो किंवा सतत पायाला घाम येणं किंवा पायाच्या काही नाही काहीतरी कायम दुखापती असणं, असं आपल्याला इथं सांगता येईल. मग ह्या मिनीच्या लोकांनी विशेष करून तळपायाची काळजी घेणं हे इथं महत्त्वाचं ठरतं. किंवा बहुतांश वेळा मीन व्यक्तीला, कारण त्यांचा स्वभाव आणि सगळं नेचर बघता शुगर आजार असण्याची शक्यता पण इथं जास्त संभवते. अशा वेळेला पायाची जास्त काळजी घेणं ह्या लोकांना विशेष करून महत्त्वाचं ठरतं.
या राशीच्या व्यक्तींनी कोणत्या देवतेची उपासना करावी?
अर्थात गुरुग्रह तर त्यांनी दत्त महाराजांची उपासना करायला हरकत नाही. दत्ताबरोबरच प्रत्येकाने कोणीतरी आपला एक गुरु मानलेला असतो, कोणी स्वामी समर्थ आहे, गजानन महाराज आहेत किंवा आणखीन ज्यांनी त्यांनी आपापले गुरु केलेले असतात. अशा कोणत्याही गुरुची उपासना किंवा सद्गुरूची उपासना करायला हरकत नाही.
आता सध्या मीन राशीला साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतोय, मग अशा वेळेस या राशीच्या व्यक्तींना 2025 साल कसं असणार आहे?
2025 साल साधारणतः आपण दोन ग्रहाच्या अनुषंगाने इथं बघतो. ह्याच्यामध्ये विशेष करून शनी ग्रह आणि गुरुदेव ह्या दोन ग्रहांच्या पद्धतीने बघतो. त्याच्यामध्ये शनीचा विचार केला तर आता खरं गेली 2-2.5 वर्ष मीन राशीला साडेसाती सुरू आहे. वेगवेगळे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रश्न निर्माण झाले असतील, काहींना आरोग्याचे प्रश्न विशेष करून जाणवले असतील, काहींना करिअरच्या बाबतीत, काहींना लग्नाच्या बाबतीत, असं प्रत्येकाला तो अनुभव वेगवेगळा असेल. आत्ता थोडासा साडेसातीचा चढता आले की तो सुरू होतोय. थोडेसे पेशन्स ठेवून वागणं हे अतिशय मीनवाल्यांना आता सध्या ह्या वर्षामध्ये किंवा पुढच्या 2 वर्षामध्ये पेशन्स ठेवून वागणं हे करायचं. काही लोकांच्या बाबतीत त्यांचे कौटुंबिक जे स्थावर प्रॉपर्टीचे प्रश्न आहेत ह्याच्यामध्ये वादविवाद निर्माण सुरू झाले असतील, पण थोडेसे पेशन्स ठेवले तर हे प्रश्न त्यांचे निश्चितपणे सुटतील, साडेसातीतून त्यांची निश्चित मुक्तता होईल. पण इकडं जर दुसरा विचार केला आपण गुरुग्रहाचा, तर गुरुग्रह चौथा येतोय. गुरुग्रह एप्रिलमध्ये जे गुरुग्रहाची बदल होणार आहे त्याच्यामध्ये चौथा गुरु येणार. आता चौथा गुरु तसा फार शुभ मानला जात नाही, पण अगदीच अशुभ नाही. पण ह्या साडेसातीच्या कालखंडामध्ये अगदीच त्रास होणं, झोप न लागणं अशा गोष्टी आहेत ह्या मात्र यांना निश्चित होतील, कारण चौथा गुरु निद्रास्थानाशी संबंधित असणारा गुरु आहे. त्यामुळे जरी किती बाहेर त्रास झाला तर यांना शांतपणे झोप लागणं, आईचं प्रेम मिळणं ह्या गोष्टी ह्या कालखंडामध्ये मिळतील किंवा आईचा आधार मिळणं ह्या गोष्टीमुळं मीन राशीला थोडासा आधार येईल.
आता तर तुम्ही सांगितलं की संयमाने वागणं गरजेचं आहे, याही व्यतिरिक्त आणखीन सर्वसाधारण सल्ला काय द्याल?
आपण आता मीन रास संपूर्ण बघितली आणि ह्याच्यामध्ये विशेषपणे जाणवलं आपल्याला की द्विस्वभावी ही राशी आहे, यांच्या बोलण्यामध्ये ताळमेळ नसतो किंवा एक बोलायचं असतं आणि दुसरंच बोलून जातो त्याच्यामुळे गोंधळ होतो, असं मिनीच्या माणसाला वारंवार येतं. तर त्या बोलण्यावर कुठेतरी नियंत्रण ठेवा, कारण साडेसातीचा टप्पा आहे. अशा दृष्टिकोनातून बोलण्यावर नियंत्रण असणं आणि आपल्या कोणत्याही शब्दाचा गैरअर्थ, चुकीचा अर्थ काढला जाणार नाही ह्याची या लोकांनी काळजी घ्यावी, हा सल्ला आपल्याला या माध्यमातून देतो.
धन्यवाद गुरुजी, खूप सुंदर माहिती सांगितली आहे, त्याबद्दल पुनश्च तुमचे आभार.
धन्यवाद.
आत्ता आपण मीन रास आणि त्यानुसार असलेलं व्यक्तिमत्व याबद्दल काळे गुरुजींकडनं माहिती घेतली.
या आधी आपण मेष राशीपासून कुंभ आणि ही मीन असं 12 राशींबद्दलचं वर्णन काळे गुरुजींकडनं ऐकलेलं आहे. आमचे 12 एपिसोड्स आमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड झालेले आहेत. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की आपण हे सगळे एपिसोड्स बघा. त्याच वेळेस आपले नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, ओळखीचे मंडळी असतील, त्या सगळ्यांना हे एपिसोड्स बघण्यासाठी म्हणून हे यूट्यूब चॅनेल किंवा ही लिंक फॉरवर्ड करा. आमचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा तुमच्या सहकार्याबद्दल आणि प्रेमाबद्दल धन्यवाद.